नेताजी पाटील म्हणून आहेत, जे या गावामधलेच आहेत आणि ते आपल्याला कुंडाबद्दल माहिती देणार आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घ्या कुंडाबद्दल अजून माहिती.
पांडवकालीन मंदिर आहे. पांडव ज्यावेळेला 12 वर्षासाठी वनवासाला गेले होते आणि 13 वर्षे त्यांचं अज्ञातवासातलं होतं. ती पूर्णत्वाला पूर्ण गेलेलं नाही. पूर्णत्वाला गेला असेल तर हा कळस इथं त्यांनी ठेवलेला आहे. मंदिराची
त्रिशूळ पण पूर्वीच आहे काय? गाभाऱ्यामधलं ज्योतिर्लिंग आहे आणि साईडला जे आहे ती 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि हे मेन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेलं ज्योतिर्लिंग आहे. हे 12 लिंगापैकी एक,
हा, असे 12
पूर्ण 12 आहेत. हे पहिलं.
पूर्ण 12 आहेत.
हे कळसाचं वरचं स्टँड, कळसाचं स्टँड आहे, वर कळस ठेवायचं स्टँड, वरचं मंदिराचं ते जुनं ठेवलेलं आहे का नाही ते ते
कळस ठेवायचं ते.
हां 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 म्हणजे पुढे जे कळस होणार होता त्याच्यासाठी केलेलं स्टँड, म्हणजे अर्धवट काम राहिल्यामुळे तसंच राहिलं पडून.
हा हा हा
ज्योतिर्लिंग.
हा, हे 12 ज्योतिर्लिंग.
चला या.
तीर्थामध्ये संपूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहेत, ती पूर्ण इथं आहे.
Okay okay okay.
हा, आणि त्याच्यातील मेन हे आत गाभाऱ्यामध्ये.
नमस्कार मित्रांनो, मी सूरज आणि आज आपण निघालोय 12 ज्योतिर्लिंग पाहण्यासाठी. आणि 12 ज्योतिर्लिंग आपल्या एका दिवसात बघून होणार नाहीत हे तर सगळ्यांनाच माहीत आहे, कारण त्यातले 3 ज्योतिर्लिंग फक्त आपल्या महाराष्ट्रात आढळतात आणि बाकी सगळे बाहेरच्या राज्यामध्ये आहेत. आणि 3 जे आपल्या महाराष्ट्रात आहेत त्यामधलं त्र्यंबकेश्वर एक आहे जे नाशिकमध्ये आहे, आणि भीमाशंकर एक आहे जे पुण्यामध्ये, आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये एक आहे घृष्णेश्वर. पण मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये एक असं ठिकाण आहे, कोल्हापूर जिल्ह्यामधील भुदरगड तालुक्यामधील barve म्हणून एक गाव आहे, म्हणजे मोठं barve आणि छोटे barve. तर मोठ्या बारव्यामध्ये एक मंदिर आहे जे 12 ज्योतिर्लिंगच्या नावानं खूप प्रसिद्ध आहे आणि श्रावण महिन्यात वगैरे बरीचशी गर्दी असते तिथे. आणि त्या मंदिरात एका ठिकाणीच आपण 12 ज्योतिर्लिंगचं दर्शन घेणार आहोत आणि त्या मंदिरात एका ठिकाणीच 12 ज्योतिर्लिंग आहे आणि ते आपण आता पाहण्यासाठी निघालोय. तर मित्रांनो, व्हिडिओ खूपच जबरदस्त होणार आहे आणि श्रावण महिना असल्यामुळं सगळ्यांनाच 12 ज्योतिर्लिंगाचं एकाच ठिकाणी दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Clay and Culture YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आम्ही गारगोटीमध्ये आलोय आणि गारगोटीमधून पाली घाट आहे. पाली घाटामधून तुम्ही गारगोटीकडून आला पाली घाटामध्ये, म्हणजे उत्तूरला जायचा जो रोड आहे तिथून पाली घाटामध्ये आला की तुम्हाला उजव्या हाताला म्हणजे राईट घ्यायला लागतोय, तिथं बोर्ड आहेच barve म्हणून. तर तिथून आपण आता त्या रोडनं आतमध्ये आलोय आणि barve गावच्या दिशेनं आपण आता निघालोय. तर मित्रांनो, आपण मोठे barve या गावामध्ये आलेलो आहे. हे बघू शकताय मराठा फाउंडेशन मोठे barve. आणि हा जो उजव्या हाताला रोड गेलाय हा किल्ले भुदरगडला गेलाय आणि इथून पुढं आला की इथं हे ज्योतिबा मंदिर आहे बारव्याचे. आणि हा या साईडला बघू शकताय खाली एक रोड गेलाय. मित्रांनो, इथं बघू शकताय बोर्ड लावलाय महादेव मंदिर barve. आपण आपली गाडी तिथं पार्क केली ज्योतिर्लिंग मंदिराजवळ आणि आपण जाणार आहे आता महादेव मंदिराकडे. हा जो खाली रोड गेलाय.
मित्रांनो बारवेमध्ये आला तर तुम्ही तिकडे बघू शकताय ज्योतिर्लिंग मंदिर दिसतंय. तिथे वरती आपण गाडी पार्क केली आणि तिथूनच खाली महादेव मंदिरचा बोर्ड आपल्याला दिसतोयच. आणि ह्या छोट्या रोडनं आपण खाली आलोय. इथून बरोबर 200 मीटरवर आहे मंदिर, त्यामुळे आपण गाडी वरती लावली. आणि रोड पण छोटा आहे, टू व्हीलर असेल तर तुम्ही येऊ शकताय, फोर व्हीलर असेल तर वरती लावून आपण 200 मीटर फक्त चालायचं. इथून असं गेला की समोरच दिसतंय मंदिर. या बंद. तर पिंपळाचं झाड जे दिसतंय हे पण पूर्वीचं झाड आहे, बघू शकताय किती मोठं झाड आहे. मित्रांनो आता इथून वरती मंदिरला जातोय रस्ता आणि हे इथं खाली कुंड आहे पाण्याचं, साईडला तलाव पण आहे, बघू शकताय. तर आपण कुंडाच्या इथं आलोय आणि इथले लोकलचे जे गाववाले आहेत ते आपल्याला त्यांची भेट झाली. काय नाव सर आपलं?
नेताजी पाटील.
नेताजी पाटील म्हणून आहेत, जे या गावामधलेच आहेत. तर ते आपल्याला कुंडाबद्दल माहिती देणार आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घ्या कुंडाबद्दल अजून माहिती.
प्राचीन कालचं कुंड आहे. महादेवाच्या पिंडी खालून पाणी येते आणि बरेच लोक इथं खरूज नाही तर असं काही उठलं तर त्याचं आंघोळ हे करून जाते ते, असा इथलं एक हे आहे.
ओके ओके,
आणि प्राचीन काळचं हे पाणी सतत त्या पिण्यासाठी खालच्या गावाला सुद्धा वापरलेलं आहे.
म्हणजे 12 महिने पाणी आहे
12 महिने पाणी असते, कधी याचं म्हणजे कमी असं नाही, आहे एवढंच पाणी राहते, 12 महिने पाणी राहते.
हा, एवढंच 12 महिने.
आणि इथं शिवरात्रीला बरेच लोक इथं आंघोळ करण्यात येतात. स्वच्छ पाणी आहे, एवढं पाणी आहे पण त्यात जीवजंतू कधी भेटणार नाही तुम्हाला.
Okay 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 okay.
स्वच्छ पाणी असतं इथं,
कायम पाणी एवढंच असते आणि स्वच्छ पण असते.
स्वच्छ पण असते पाणी. आणि परत खाली उंबरा झाला आहे, परत मंदिर वरती असलं आणि खाली कुंड आहे, वरून पाणी खाली आलेलं आहे. याचं महत्व एवढं हे आहे लक्षात काय, ते 12 लिंग आहेत आणि हा मंदिरामध्ये, आणि त्या मंदिरात लिंग तिथून पाणी खाली पडले
ओके ओके ओके. मंदिरामध्ये त्या तिथून इथे येऊन साठलंय पाणी.
साठले पाणी, आणि हे पाणी खाली लोकांना प्यायला वापरलेलं आहे.
ओके, म्हणजे barve गावच वापरते पाणी, मोठे आणि छोटं barve.
हा हा, barve वापरलं. होय, आत्ताच आमच्यासमोर एक आजी लोक फक्त बाटली पाणी न्यायला आलेले ह्या पाण्यात असं आहे.
अरे बापरे. हां हां. तर मित्रांनो हे जे कुंड आहे, हे जे वरती 12 jyotirling आहेत तिथून खाली पाणी आले आणि इथं साठले.
हम्म.
आणि मेन म्हणजे हे पाणी 12 महिने असंच असते आणि हे दोन गावात खाली प्यायला पण वापरतात. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्हाला काही एलर्जी असेल, म्हणजे खरूज असेल, गजकर्ण वगैरे असेल, तर इथे लोक येऊन आंघोळ करतात आणि ते आंघोळ केल्यानंतर ते जाते असं इथले लोक सांगतात. आणि बरेचसे बाहेर बाहेरून लोक इथलं पाणी न्यायला फक्त येतात, एवढं पाण्याचं महत्त्व आहे. तर thank you.
तर मित्रांनो, कुंडाची ही जी लोकलच्या ज्या ह्यांच्याकडून माहिती आपण घेतलेली आहे ते एकदम प्रॉपर आणि जबरदस्त माहिती मिळाली. आणि एवढं हे महत्त्वाचं कुंड आहे ते मला पण जरा ऐकून भारी वाटले. आणि पूर्वीपासून इथं आहे आणि 12 महिने पाणी असते आणि सगळे गावात लोक पाणी पितात आणि एवढंही महत्त्वाचं पाणी आहे म्हटल्यानंतर खूप छान आहे. तर आपण कुंड पूर्ण बघून घेऊया खाली जाऊन. या मित्रांनो, जर तुम्ही पावसाळ्यामध्ये येत असाल या मंदिराला भेट देण्यासाठी तर थोडी निसट झाली बऱ्यापैकी इथं, सारखं पाऊस असल्यामुळे, त्यामुळे जरा सांभाळून तुम्ही इथून या. आणि हा जो काळा दगड बऱ्यापैकी इथं वापरला आहे त्यावरून असं दिसतंय की हे खूपच प्राचीन आहे आणि पांडवकालीन आहे, यात काही शंकाच नाही आहे. आणि समोर बघू शकताय तुम्ही, हे आपल्याला तिथे समोर दोन पूर्वीची काळ्या दगडातली पाषाण वगैरे दिसायला लागले. मित्रांनो, हा जो कुंड आहे पूर्वीचा तो आपण प्रॉपर बघितलेला आहे, त्याची माहिती पण घेतलेली आहे. आणि आता आपण इथून वरती मंदिरामध्ये जाणार आहोत, जिथं 12 ज्योतिर्लिंग आहेत ते आता आपण पाहणार आहोत. चला तर मग.
मंदिर शिव पांडवकालीन मंदिर आहे. पांडव ज्यावेळेला 12 वर्षासाठी वनवासाला गेले होते आणि 13 वर्षे त्यांचं अज्ञातवासातलं होतं. त्या अज्ञातवासात असताना त्यांनी लपून लपून ज्या ज्या ठिकाणी पिंड स्थापन होते त्या त्या ठिकाणी त्यांनी मंदिराची स्थापना केलेली आहे. आणि हे मंदिर एका राक्षसाने त्यांनी उभा केलेलं आहे आणि पहाट होते म्हणून ते अर्धवट सोडून ते निघून गेलेले आहे. हे मंदिर पूर्णत्वाला पूर्ण गेलेलं नाही. पूर्णत्वाला गेलं असेल तर हा कळस इथं त्यांनी ठेवलेला आहे. मंदिराची पूर्ण रचना बघितली तर ही गोट्याची आणि पुरातन वास्तू आहे. या पुरातन वास्तूला आता ग्रामस्थांनी विविध माध्यमातून इथं हे जमा करून पिंडीची म्हणा किंवा या नंदीची म्हणा किंवा पुढील झालेली ही याचा जीर्णोद्धार बऱ्यापैकी केलेला आहे आता. आणि याची पुढे पुढे सुद्धा भविष्यात आता बाजूला ज्या पिंडी आहेत बारालिंगाची स्थापना केलेली आहे
बा तुम्ही पुढे या बारले का
हा चला चला.
याची सुद्धा पुढे ते हे होणार आहे.
हे बघ, ह्या दाखवा.
अशा
तुला काय आता नाव कुठे बोलायचं?
हे 12 लिंगापैकी एक,
ये हा हा
असे 12 अशा पूर्ण 12 आहेत.
पूर्ण 12 आहेत. हे पहिले,
अशा 12. हे दाखवा, हे घ्या, हे घ्या,
हे दुसरे,
हा
हे दुसरे.
हे तिसरे,
हा हे घ्या,
काही चौथी
हे चौथे,
5 आणि 6.
दगडच ह्याचीच दगड अशीच दगड
हे 5
नाही, हे दगड तशीच ठेवल्या, त्याच्यावरती
ही सहावी.
मातीमुळं
आता हे हे केलं.
जरा आत जावा आणि वरचा जरा घ्या.
आणि सहावं.
नाही
वरचा हा घ्या, वरती घ्या.
याला आहे का कोरीव काम? पुढच्या ह्याच्यात असणार, इकडं पुढच्या ह्याच्यात नाही का?
कोरीव जरासा आहे,
हे पडले, हे पण पहा, हे घ्या, हे जीर्ण झालेले हे बी दाखवा, जीर्ण झालेले. हा इथे दाखवा.
म्हणजे हिच्यात पडझड झाली या मागच्या भिंतीची.
हा, पावसामुळे उघड्यावरच आहे हे.
हा ही पडझड बघा, ही बी दाखवा, ही पडझड दाखवा.
आणि बऱ्याच कालावधीपासून
Okay okay.
हे कळसाचं वरचं स्टँड, कळसाचं स्टँड आहे, वर कळस ठेवायचं स्टँड, वरचं मंदिराचं ते जुनं ठेवलेलं आहे का नाही ते ते बघा.
कळस ठेवायचं ते.
हां हां हां. मग हे पुढे जे कळस होणार होता त्याच्यासाठी केलेलं स्टँड, म्हणजे म्हणजे अर्धवट काम राहिल्यामुळे तसंच राहिलं पडून.
हा हा तो हा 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 ती सातवी.
हे सातवी.
हा
आत जावा आणि वरचं स्ट्रक्चर घ्या, वरचं पांडवकालीन स्ट्रक्चर घ्या.
अशा प्रकारे पूर्ण शिवलिंग असते अशा प्रकारे
बारामध्ये ही नाही.
पूर्ण सगळ्या शिवलिंगांना अशा प्रकारे वर आहे.
शिवलिंग हा, हे असं
हे कडेचं काय आहे प्रत्येकाच्या कडेला हे?
हे काय माहित आहे, हे दुसरी देवस्थान आहे त्यात बारालीमध्ये,
साईड
हा
बारामध्ये दुसरी आणि देवस्थान.
इतर इतर
त्यांनी ज्या हे स्थापन केलेल्या होत्या ना, म्हणजे पांडवांनी ज्या मूर्त्या स्थापन केलेल्या जागोजागी
हा,
विखुरलेले आहेत.
विखुरलेल्या होत्या, त्या आणून
हा
पण बारापैकी ह्या इतर मेन 12.
त्याच्या रिकामी जिथे हे दिसतील ओऱ्या त्याच्यामध्ये घातलेल्या.
म्हणजे मेन बाब कडेला एक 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 असे ठेवलेल्या आहेत त्या ज्या मेन होत्या त्या.
हा हा, ही किती बघा,
आता त्या तिथं आहे.
ही आठवी,
आठवी.
आठवं ज्योतिर्लिंग.
ही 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 एक्स्ट्रा आहे मध्ये. हा, ही मेन पैकी नववी. वरती का जावा ते पण तसंच आहे. हा हा,
मेन पैकी नववी,
आणि ह्या अशा मूर्ती सगळ्या.
ही त्याच्यातली एक्स्ट्रा आहे. ही दहावी.
दहावं ज्योतिर्लिंग.
हा, ही दहावी. ही इतर मध्ये एक ही.
मधली पाषाण आहे.
हा, ही 11वी.
हा, हॅलो सर.
11वं ज्योतिर्लिंग.
हा,
तेव्हा आता पुतण्याचा आता रोप लावून झाली आहे, स्लॅब पडलाय.
आणि ही इतर मकीच आहे.
ओके.
कालिकाची.
मी सध्या तुम्हाला
कालिका,
कालिका देवी.
दाखवतो, तुम्ही काय कामात आहे.
कालिका मातेचं पाषाण.
हा हा हा, कालिका माते.
हे कालिका माता म्हणजे कसं काय इथं?
नाही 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 नाही, भद्रावती माताची मूर्ती आहे. भद्रावती.
भद्रवती.
हा
आणि ही 12वी 12वीमध्ये.
हा हा
हे शेवट 12 मधलं 12वं ज्योतिर्लिंग.
हा, हे 12 ज्योतिर्लिंग.
चला या चला. आणि गाभारा आतला दाखवा.
12 ज्योतिर्लिंगपैकी आतली मेन
आतलं मेन ज्योतिर्लिंग आणि साईडचे 12.
हा, आता तसंच आतमध्ये जावा गाभाऱ्यात आणि गाभाऱ्याचं हे घ्या.
बाहेरची 12. जी भारतामध्ये संपूर्ण 12 ज्योतिर्लिंग आहेत ती पूर्ण इथं आहे.
Okay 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 okay
हा, आणि त्याच्यातील मेन हे आत गाभाऱ्यामध्ये आहे.
आता हे बघ, इथं म्हणा शिव मंदिर म्हणून इकडे या.
okay okay.
मंदिर 12
शिव मंदिर barve.
Shiv मंदिर barve.
या.
हां, हे त्रिशूळ पण पूर्वीचंच आहे काय? ओके. हे मेन गाभाऱ्यामधलं ज्योतिर्लिंग आहे आणि साईडला जे आहे ती 12 ज्योतिर्लिंग आहेत आणि हे मेन मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये असलेलं ज्योतिर्लिंग आहे. ओके,
हे नंदीचं जुनंच असल्या कारणानं 2 वर्षापूर्वी ह्याला वज्रलेप केला आहे गाव लेवलनं, त्याच्यामुळे तुम्हाला हे नवीन वाटतंय, पण हे नंदी नवीन
सांगा. हां, ओके ओके.
प्राचीन आहे,
नाही, जुनाच आहे.
जुनाच आहे, वज्रलेप केल्यामुळं नवीन दिसते
वज्रलेप केल्यामुळे नवीन वाटतं.
नवीन आहे.
आणि गाभाऱ्यामध्ये सुद्धा वज्रलेप केला आहे पिंडीना, ते सुद्धा जुनंच आहे.
पिंडीला.
हे सुद्धा कलर दिलेला आहे.
Okay okay okay.
हा, त्याच्यामुळे नवीन वाटतं, पण नवीन नाही, जुनंच आहे, जीर्ण झालं आहे.
Okay okay okay.
खाली खाली तलावात.
हा, आतल्या रस्त्यावर अर्धवट.
हा, पण ते अर्धवट असल्या कारणानं, मंदिरच अर्धवट असल्या कारणानं ही इथं ठेवलेलं आहे.
हां, ओके. म्हणजे हा मंदिराच्या वर बांधल्यानंतर हा कळस लावणार होते, ते अर्धवट राहिल्यामुळे हा कळस तसाच राहिला.
लावणार होते.
हा मेन कळस मोठा.
हा मेन कळस, मंदिराचा मेन कळस मोठा आहे.
Okay okay.
इथं दोन आहेत,
5 पैकी हे 2.
इथं दोन आहेत. वर तो बी बसवला आहे, ते गाव लेवललाच बसवला आहे.
ओके, आता जो मंदिरावर आहे तो.
वरचा मंदिराचा कळस
हम्म, हम्म, हम्म.
तो. आणि इथं झाली चार आणि चौथा पाचवा कळस एक खाली आणि आहे कुठं तरी आहे शेतवडीत.
म्हणजे गावात खाली आहे.
इथं नाही, इथं शेतवडीत कुठं तरी आहे.
Okay okay okay.
हा हा.
हम्म, हम्म. तर मित्रांनो, आपण बारवेमध्ये जे 12 jyotirling जे मंदिर आहे, महादेव मंदिर, त्याचं आपण संपूर्ण माहिती घेतलेली आहे. आणि माहिती देण्यासाठी गावातली जी बरीचशी मंडळी आहेत त्यांनी आपल्याला बरीचशी मदत केलेली आहे, त्यामुळे आपल्याला प्रॉपर जी माहिती आहे ती माहिती मिळाली. त्याबद्दल आमच्या Clay and Culture YouTube चॅनलच्या वतीनं मी सगळ्यांचा आभार मानतो.
धन्यवाद.
धन्यवाद. आणि मित्रांनो, असेच गावाकडील नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Clay and Culture या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ.